नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुनी पेन्शन, निवृत्तीचे वय, आश्वासित प्रगती योजना, सुधारित वेतन, आगाऊ वेतन इत्यादी बावीस मागणीकरिता महासंघाकडून प्रसिद्धीपत्रक. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जुनी पेन्शन, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ, सुधारित वेतन, आगाऊ वेतन वाढ इत्यादी प्रमुख बावीस मागणीकरिता दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून होणाऱ्या बेमुदत संपामध्ये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने सहभाग घेतला असून संघटनेच्या वतीने प्रसिद्धीपत्रक सादर करण्यात आले आहे. प्रमुख मागण्यांमध्ये दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनात आश्वासित केल्यानुसार जुन्या पेन्शनबाबत तातडीने शासन अध्यादेश जारी करण्यात यावा. तसेच दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात अधिसूचना केलेल्या पदावरील नियुक्ती त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम एकोणवीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याबाबतच्या कारवाईचा विभागवार आढावा घेण्याच्या सूचना तातडीने देण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभाच्या दहा, वीस व तीस वर्ष सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी म्हणजे पी बी तीन रुपये पाच हजार चारशेची मर्यादा काढण्यात यावी. तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये नमूद निवड सूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना वरिष्ठ वेतन श्रेणी न देता त्यामध्ये सुधारणा करून केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नतीच्या पदाचे वेतन लाभ द्यावेत. सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस राज्य सरकारप्रमाणे साठ वर्ष करण्यात यावे. तसेच सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची सध्याची रुपये चौदा लाख ही कमाल मर्यादा केंद्र सरकारच्या धर्तीवर पंचवीस लाख रुपये इतके करण्यात यावी. तसेच निवृत्ती वेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी पंधरा ऐवजी बारा वर्षे करण्यात यावे. त्याचबरोबर राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणवीसशे ब्याऐंशी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या गट विमा हप्त्यामध्ये तसेच विमा रकमेमध्ये सातव्या वेतन आयोगाची सुसंगत सुधारणा करण्यात यावी. तसेच राज्य शासकीय कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य व योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्यात यावी. बक्षी समिती खंड दोन मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणावे. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित व्यवसाय रोध भत्ता मिळावा इत्यादी एकूण बावीस मागण्यांकरिता राज्यव्यापी बेमुदत संप आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून सहभाग घेण्यात आला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.